इकडे कोल्हापूर सांगलीत महायुतीचा जनसुराज्य शक्ती पक्षाला थेट घरचा रस्ता, तिकडे कोल्हापुरात वंचित आणि आपची तिसरी आघाडी. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून जोरदार संघर्ष सुरू असताना आता तिसऱ्या आघाडीची सुद्धा एंट्री झाली आहे. कोल्हापूरमध्ये आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्रित येत कोल्हापूर मनपा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आजच ही अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. सन्मानजनक जागा न मिळाल्याने आम आदमी पार्टीने वेगळा पर्याय निवडत वंचित आघाडीशी हातमिळवणी केलेली आहे. त्यामुळे आता कोल्हापूरसाठी तिसरी आघाडी निर्माण झाली आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये जागा वाटपावरून ठिणगी पडलेली आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा सुद्धा महायुतीचा घटक आहे, मात्र त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी जनसुराज्य पक्षाकडून 70 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या मुलाखतीमध्ये महायुतीकडीलही इच्छुक उमेदवार असल्याचा दावा आमदार विनय कोरे यांनी केला आहे. मात्र कोल्हापूर आणि SANGLI महापालिकेमध्ये महायुतीमध्ये या पक्षाला एकही जागा देण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पक्षाला एकही जागा मिळणार नसल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळे आता महायुतीमधून डावलण्यात आल्यानंतर आमदार विनय कोरे यांनी कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.